नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवू कांदा पोहा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे चोप, जिरे, धना, शेंगदाणे, राई, हळद, कोथिंबीर, मीठ, कढीपत्ता, मिरची, कांदा, एक वाटी पोहा. पोहाला मस्त असा भिजून घेऊ. आता आपण पाणी या टाकतो, मिक्स करून घेतो आणि भिजवायला साईडला ठेवून देतो. आता कांदा आणि मिरची, कांदा मस्त मीडियम साईज कट करून घेतो, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असा मीडियम साईज कांदा कट करायचा. कांदा कट केले केला आहे आपला. आता आपण कांदा एक वाटीत काढून घेऊ. आता मिरची घेऊ कट करायला, मिरची पण कट करून घेतो. आता कढई ठेवली, गॅस चालू केला, तेल टाकतो त्याच्यात. आता शेंगदाणे फ्राय करून घेतो, असं मिक्स करून घेतो. शेंगदाणे फ्राय झालेले आहेत आपले, आता काढून घेतो एका वाटीत. राई राई तडतड उड्या मारायला लागली की लगेच जिरं टाकायचं. जिरे, धने, शोप यांना मस्त मिक्स करून घेऊ आपण. आता मिरची टाकली, कढीपत्ता, हे सर्व मिक्स झालं आहे. आता मी आपण कांदा ॲड करतोय त्याच्यात, कांदा पण मिक्स करून घेतो. कांदा पण पन्नास टक्केपर्यंत फ्राय करून घेऊ. थोडा कच्चा कांदा चांगला राहतो.
हळद पावडर टाकली. आता मिक्स करून घेतो. मीठ चवीनुसार वापरू शकता, कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. आता मोकळा मोकळा पोहा करून घ्यायचा आपला. मस्त भिजला गेलेला आहे. याला मस्त मिक्स करून घेतो. आता पूर्ण पोहा असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि केव्हा बी पोहा मिक्स करायचा तर खालूनच चालवायचा, मधून चालवायचा नाही, नाही तर पोहा नरम असल्यामुळे पोहाचे तुकडे पडतात. आता मी गॅस बंद करतो, शेंगदाणे ॲड करतो आणि साखर ॲड केली. दोघं ॲड केल्यानंतर मिक्स करून घेतो. आता वरून मी थोडी कोथिंबीर मारतो. कोथिंबीर टाकली गेलेली आहे. मिक्स करून घेतो. मी हे पोहे दोन जणांसाठी बनवत आहे. दोन प्लेट पोहा आहे. आता मी याला थोडं कवर झाकून देतो. आता आपला पोहा रेडी आहे. प्लेटमध्ये काढतोय पोहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमचा सपोर्ट.
असाच मला राहू द्या. चला मग बाय.